नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे. प्रचाराला रंगत आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष शिरीषजी बोराळकर आहेत. प्रचारात काय कशा प्र-, पद्धतीचे मुद्दे समोर येत आहेत आणि कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं Sattakaranमध्ये. कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
धन्यवाद. नाही, प्रचार अत्यंत जोरात सुरू आहे. प्रचारामध्ये आम्ही तीन टप्प्याचा प्रचार आम्ही करतोय. एक तर आम्ही फेरी काढतोय, नंतर कॉर्नर मिटिंग्स घेतोय आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटना यांच्याबरोबर आमच्या बैठका चालू आहेत. त्याचबरोबर बूथ बूथवरचं आमचं जे नियोजन आहे ते आपल्याला माहिती आहे की अत्यंत चांगलं नियोजन आहे. त्या नियोजनामध्ये आम्ही सगळेजण कार्यकर्ते कामाला भिडलो आहोत आणि मला आशा आहे की आमचे या जिल्ह्याचे नऊचे नऊ आमदार महायुतीचे निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण आहे.
कुठले मुद्दे तुम्हाला प्रकर्षाने जाणवतात की जे बाबा आपल्याकडून राहिलेत आणि आता सातत्याने लोक आपण बघतोय सोशल मीडियावर देखील वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रोल करत असतील किंवा मुद्दे मांडत असतील, कुठल्या अशा गोष्टी वाटतात की बाबा याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि ते आपल्याकडून राहिल्या?
नाही, ॲक्च्युली खऱ्या अर्थाने ट्रोलिंग याच्याबद्दल मी काय बोलणार नाही, कारण ते विरोधकांचं काम आहे आणि ते कोणालाही ट्रोल कशाही पद्धतीने करतात. खरं ती एक वेगळीच गोष्ट आहे, त्याच्यावर खूप वेळ बोलता येईल. पण आमचं प्रामुख्याने आम्ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर घेऊन चाललेलो आहोत. आम्ही जे विकास कामं या अडीच वर्षात महायुतीने केलं आहे आणि केंद्र शासनाचं जे गरीब कल्याण योजना आहेत, या दोन मुद्द्यावर आम्ही आम्ही इलेक्शनला आम्ही पुढे चाललेलो आहोत. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे माननीय नितीन गडकरी साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी केलेला समृद्धी मार्ग असेल, नॅशनल हायवेज असतील, त्यामुळे संभाजीनगर हे आता महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आलेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही विकासाचे मुद्दे भरपूर आहेत आमच्याकडे बोलायला. जसं मी आता बोललो एका चॅनलला की आम्ही जवळपास बावन्न हजार कोटी रुपयाचं गुंतवणूक आज शेंद्रा या एम I D सीमध्ये आलेली आहे आणि यामुळे अनेक लाखो बेरोजगारांना रोजगार मिळण्याची एक सुवर्ण संधी या माध्यमातून त्यांना मिळणार आहे. आणि एक अँकर प्रोजेक्ट टोयोटा किर्लोस्कर सारखा आल्यामुळे आज अनेक छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये येणार आहेत. त्यामुळे आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की हे सगळं काही महायुतीचं सरकार असल्यामुळे होऊ शकलं, मोदी साहेब दिल्लीला असल्यामुळे होऊ शकलं, हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे हा विकास होऊ शकला. म्हणून माझ्या आपल्या माध्यमाद्वारे तमाम मतदारांना विनंती आहे, कुठल्याही भूल तापाला बळी न पडता आपण अठरा पगड जातीच्या सगळ्या सनातन हिंदू धर्माच्या मतदारांनी महायुतीलाच मतदान करावं. दुसऱ्या कोणाला मतदान केलं तर ते काँग्रेस म्हणजे औरंगजेबच्या पार्टीला मतदान केल्यासारखं होईल. आ, आ, त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या हिंदू धर्मियांनी सगळ्यांनी एकत्र होऊन आपण महायुतीला मतदान करावं ही विनंती.
एक महा महायुतीच्या वतीने प्रचारात, अ, अ, प्रचार करत असतानाच बटेंगे तो कटेंगे असा नारा देण्यात आला आणि तो ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणात चालला. मात्र हे सगळं करत असताना मा- महायुतीचाच एक भागात असले भाग असलेले अजित पवार यांनी मात्र या गोष्टीवर आक्षेप घेतलाय. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, कसं आहे, प्रत्येक पक्षाचा वेगळा विचार असेल आणि क- कटिंग अ, ब- ब- अ, म्हणजे एक रहेंगे तो सेफ रहेंगे याचा नारा त्यांना बहुतेक कळला नाही, त्यांनी वेगळ्या अर्थाने घेतलेला आहे असं मला वाटतं.
आपण समजून सांगण्यासाठी कमी पडलो त्यांना.
नाही, कारण कसं आहे, नाही समजून सांगायचा विषय नाही, कारण त्यावेळेस त्यांना जो प्रश्न विचारला असेल, पण अं, म्हणजे एक रहेंगे तो सेफ रहेंगे याच्यामध्ये हेच आहे की आपण सगळ्या हिंदू धर्म, सनातन सगळ्या हिंदू धर्माने धर्माधर्मामध्ये भांडण न करता आपण एकत्र राहून आपण आपल्या सनातन धर्म संस्कृतीचा आपण स- जतन केलं पाहिजे. हे ह्या मागे याच्या मागे प्रामुख्याने हा उद्देश आहे.
आपण अत्यंत भाजपच्या एकदम जवळच्या गोटातले आहेत, राज्यातही अत्यंत महत्त्वाच्या टीममध्ये काम करतात. दोन दिवसापूर्वी देवेंद्रजींचं एक विधान आलंय किंवा मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाहीये, कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
ॲक्च्युली त्यांनी अं, बोललं असल्यामुळे याच्यात मी काय बोलणार, त्यांनी ऑलरेडी अत्यंत व्यवस्थितपणे मांडलेलं आहे की मुख्यमंत्री, आम्हा सगळ्यांना तर वाटतं बाबा मुख्यमंत्री देवेंद्रजीच व्हावेत. म्हणजे माझ्यासारख्या लाखो कार्यकर्त्यांची एकच भावना आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत, कारण देवेंद्रजींनी ज्या प्रकारे माग मागच्या चौदा ते एकोणीस जे काम केलंय, जे अत्यंत सुंदर भ्रष्टाचार मुक्त असं सुंदर काम केलेलं आहे, विकासाचं काम केलंय, सर्वांना घेऊन काम केलेलं आहे, म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर वाटतं साहजिक आहे की देवेंद्रजीच मुख्यमंत्री व्हावेत. यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. महायुतीला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण अत्यंत झपाटलेलो आहोत. पण हा निर्णय सर्वस्वी हा वरचा भाजपच्या वरच्या नेत्यांचा आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांचा असल्यामुळे मी याच्यावर ते बोलले तेच योग्य आहे असं मी म्हणू शकतो. पण माझं मत आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत.
धन्यवाद. आपण बघितलं भाजपचे अ, जिल्हाध्यक्ष शिरीषजी बोराळकर होते, यांनी वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत. अजित पवारांना म्हणजे अजित पवारांनी जे महायुतीच्या अ, प्रचाराचा जो नारा ठरलेला आहे किंवा भाजपचा जो नारा ठरलेला आहे की बटेंगे तो कटेंगे, या संदर्भात आक्षेप घेतला होता आणि यावरच शिरीषजी बोराळकर म्हणतायत की अजित पवारांना कदाचित हा नारा पटलेला नाही. बघूयात आपण आगामी काळात नेमकं काय होतंय ते.